Sanej Ayurvedic food supplement and medicine. Maharashtra शासनामार्फत महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ मुंबईच्या वतीनं बांधकाम मजुरांच्या साठी घरगुती साहित्य वाटपात अनागोंदी. शहादा तालुक्यात बांधकाम कामगारांसाठीच्या घरगुती भांडे व साहित्य वाटपाच्या कार्यक्रमात प्रचंड अनागोंदी व लाभार्थ्यांचं प्रचंड हाल होत असल्याच्या तक्रारी असून शासनाचं या गोष्टींकडे दुर्लक्ष होत असल्याच्या तक्रारी वाढल्या आहेत. या अनुषंगानं इन्कलाब फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांनी त्या जागी जाऊन लाभार्थ्यांशी चर्चा करून समस्या जाणून घेतल्या. या ठिकाणी महिलांची गर्दी असून कोणत्याच सुविधा नसल्यानं महिलांचे प्रचंड हाल होत आहेत. तसेच लाभार्थ्यांचे सरसकट फॉर्म भरून नोंदणी केल्यामुळं खरे लाभार्थी या योजनेपासून वंचित राहणार आहेत. यासाठी जबाबदार कोण अशी विचारणा होत आहे. तरी शासनानं या प्रकारची चौकशी करावी अशी मागणी जनतेमधून होती आहे.
आम्ही इन्कलाब फाउंडेशनचे सदस्य आहे. काल आम्हाला एकाचा कॉल आला की ह्या ठिकाणी खूप साऱ्या महिला ह्या कित्येक दिवसापासून रोज सकाळी 6-7 वाजेपासून येतात तर सायंकाळी 6-7 वाजेपर्यंत लाईनमध्ये लागतात. योजनेचे काहीतरी भांडे वाटप इथं होत आहे, त्यामुळे सगळ्या खेड्यावरून बायका इथं जमा होत आहेत. तर यांना इथे लघवीची पण सोय नाही आहे, पाण्याची पण सोय नाही, तर त्यांचे हाल होत आहेत. तर इन्कलाब फाउंडेशनच्या वतीने तुम्ही काही करू शकता का असा आम्हाला कॉल होता. तर आमचे काही सदस्य आम्ही इथे सर्वे करायला आलो आहे आणि सर्वे केल्यानंतर कळलं की या सगळ्याच बायका खेड्यावरून 6-6 वाजेपर्यंत येतात आणि सायंकाळी 6पर्यंत यांचा नंबर जर लागला नाही तर काही बायका इथंच झोपतात आणि रात्री पण त्यांना लघवीचा पण इथं सोय नाही आहे आणि पाण्याची पण व्यवस्था नाही आहे. तर इन्कलाब फाउंडेशनच्या वतीने आम्ही गव्हर्नमेंटला म्हणा किंवा इथल्या प्रशासनाला एकच नियोजन करू इच्छितो की यांच्यासाठी जर लघवीचं पोर्टेबल इथं उपस्थित केलं तर त्यांची सोय पण होईल आणि पाण्याची पण व्यवस्था केली तर एवढा वेळ जे इतक्या लांबून येत आहेत तर त्यांना ती सोय पण होईल. धन्यवाद.
Sanej Care, Sanjeevani centre building, name plot number F3, near Gokhale school, sector number 12, shop number 12. Mobile number 8828388004 आणि 8087021004.